मित्रांनो, तयार आहात का एक अविस्मरणीय प्रवासासाठी? शहराच्या धावपळीतून बाहेर पडून निसर्गाच्या कुशीत आणि इतिहासाच्या साक्षीने एक नवीन आव्हान स्वीकारायला. तर नमस्कार, माझं नाव आहे निलेश आणि तुमचं स्वागत करतो मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण निघालो आहोत महाराष्ट्राच्या इतिहासाचे साक्षीदार असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीकडे, रायगड किल्ल्याकडे. नुसती बाईक राईड नाही, तर गडावर ट्रेकिंग करून तो सर कसा करायचा याची मजाच काही और आहे. तर आता थोडा वेळ राईड करून आपण पनवेलजवळच एका हॉटेलजवळ थांबतो आणि नाश्ता करतो. मित्रांसोबत घालवलेला वेळ हा कसा जातो हे समजतच नाही. नंतर आपला पुढचा प्रवास चालू ठेवतो. रायगडला जाताना मध्ये पाली लागते. पालीच म्हणजेच आपला पालीचा बल्लाळेश्वर, श्री क्षेत्र पाली बल्लाळेश्वर. मग तिथेच वाखणला परत एकदा नाश्ता करून पालीच्या दिशेने पुढे जातो. मस्तपैकी राईडचा अनुभव घेत घेत आपण श्री क्षेत्र बल्लाळेश्वरला पोचतो. बल्लाळेश्वरच्या मंदिरामध्येच आतमध्येच गाडी पार्क करायला उत्तम सोय केलेली आहे. त्यामुळे मंदिराच्या बाजूलाच गाडी पार्क करून आम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनाला पुढे जातो. तर आता आपण आलो आहोत पालीच्या बल्लाळेश्वरला. पालीच्या बल्लाळेश्वरचं आपण दर्शन घेत आहोत.
बल्लाळेश्वर हे रायगड जिल्ह्यातील पाली गावातले गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. गणेश पुराणात अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो. अष्टविनायकातला हा एकच असा गणपती आहे की जो भक्ताच्या नावाने बल्लाळ या नावाने प्रसिद्ध आहे. हे मंदिर 1640मध्ये मोरेश्वर विठ्ठल सिंदकर यांनी बांधले. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्यातील प्रमुख कार्यकारी होते. त्याच्यानंतर 1760मध्ये नाना फडणवीसांनी या मंदिराचं नूतनीकरण केलं. या मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा त्याची किरणे मूर्तीच्या अंगावर पडतात. या मंदिराच्या दोन्ही बाजूस दोन तलाव आहेत. त्यातील एकाचे पाणी रोजच्या पूजेसाठी वापरले जाते. स्वयंभू असलेल्या या मूर्तीचे डोळे हिऱ्यांपासून बनवले आहेत. गणपतीच्या अंगावर उपरणे व अंगारका अशी वस्त्रे आहेत. गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आपण आपल्या पुढच्या प्रवासाकडे निघतो. तेच म्हणजे आपला श्रीमान रायगड, आपला छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडाच्या दिशेने. तर मग भेटू पुढच्या भागात.